Hello friends, welcome to Flourish Learning. शिक्षणाने माणूस समृद्ध होतो. चला तर मग आज आपण इयत्ता आठवीचा पाठ पाचवा विस्तार सूत्रे शिकूयात, समजून घेऊयात आणि समृद्ध होऊयात. तर याआधील व्हिडिओमध्ये आपण सराव संच पाच पॉईंट तीनमधील प्रश्न पहिला पाहिलेला आहे. प्रश्न एकमधील आठ प्रश्न आपण सोडवून पाहिलेले आहेत. आज आपण सराव संच पाच पॉईंट तीनमधील प्रश्न दुसरा पाहणार आहोत. यामध्ये आपल्याला चार प्रश्न किंवा चार उदाहरणे सोडवायची आहेत. चला तर मग सोडवून पाहूयात. तर पहिलं उदाहरण आपलं काय आहे? कंसामध्ये दोन ए अधिक बी कंसाचा घातांक तीन वजा दोन कंस दुसऱ्या कंसामध्ये दोन ए वजा बीचा घातांक तीन. तर इथे आपला ए काय आहे? तर ए काय असेल आपला दोन ए असेल आणि बी काय आपला बीच आहे. दोन ए बी दोन ए बी दोन्हीमध्ये समान चिन्ह आहे, त्यामुळे ए आपला दोन ए आहे आणि बी आपला बीच आहे. तर इथं अधिक ह्या कंसामध्ये अधिक चिन्ह आहे आणि या कंसामध्ये वजा चिन्ह आहे, म्हणजे आपल्याला ए अधिक बी कंसाचा घातांक तीन हे देखील सूत्र वापरायचं आहे. त्याचसोबत ए वजा बी कंसाचा घातांक तीन ही दोन्ही सूत्र आपल्याला इथं वापरावी लागणार आहेत. तर ए अधिक बी कंसाचा घातांक तीन हे सूत्र काय आहे? एचा घातांक अधिक तीन ए वर्ग बी अधिक तीन ए बी वर्ग अधिक बीचा घातांक तीन. ए वजा बी कंसाचा घातांक तीन याचं सूत्र काय आहे? तर एचा घातांक तीन वजा तीन ए वर्ग बी अधिक तीन ए बी वर्ग वजा बीचा घातांक तीन. तर सराव संच पाच पॉईंट दोन आणि पाच पॉईंट तीन सोडवत असताना आपण ही दोन्ही सूत्रे पाहिलेली आहेत आणि पाठसुद्धा केलेली आहेत, हो ना? मग आता आपण काय करूया, ती दोन्ही सूत्रे इथे लिहून घेतलेली आहेत. आता ह्या उदाहरणात ह्या उदाहरणातील किमती या सूत्रामध्ये ठेवूयात आणि उदाहरण सोडूयात. आता सुरुवातीला आपल्याला अधिकचं सूत्र वापरावं लागेल आणि नंतर इथं वजाचं सूत्र वापरायचं आहे, बरोबर. आता काय होईल, आता आपण इथे काय करूया, डायरेक्ट किमती ठेवूयात. आता ए म्हणजे काय आपला दोन ए, म्हणून तर काय होईल दोन एचा घन अधिक तीन गुणिले एचा वर्ग म्हणजेच काय दोन एचा वर्ग गुणिले बी अधिक तीन गुणिले दोन ए गुणिले बीचा वर्ग अधिक बीचा घन. ही आपली स्टेप पूर्ण झालेली आहे. त्यानंतर आता वजा चिन्ह आहे तसं येईल. आता हा कंस पूर्ण करूयात. आता इथं सुद्धा काय होईल, हे सूत्र वापरूयात आता वजाचं इथं, म्हणून काय होईल दोन एचा घन वजा तीन गुणिले काय होईल एचा वर्ग म्हणजेच काय दोन एचा वर्ग गुणिले बी अधिक तीन गुणिले दोन ए गुणिले बीचा वर्ग वजा बीचा घन.
तर लक्षात आलं तुमच्या, या कंसामध्ये अधिकचं चिन्ह आहे म्हणून आपण याला ए अधिक बी कंसाचा घातांक तीन हे सूत्र वापरून त्यामध्ये ह्या किमती ठेवलेल्या आहेत. त्यानंतर इथे वजाचं चिन्ह आहे म्हणून ह्या उदाहरणामध्ये आपण ए वजा बी कंसाचा घातांक तीन हे सूत्र वापर वापरून ह्या किमती इथे ठेवलेल्या आहेत. बरोबर. आता काय होईल, दोनचा घन पाठ आहे आपल्याला, दोनचा घन काय आहे आठ एचा घातांक तीन अधिक तीन गुणिले दोनचा वर्ग काय आहे चार ए वर्ग गुणिले बी अधिक तीन दुनी सहा ए गुणिले बी वर्ग अधिक बीचा घातांक तीन. हा पहिला कंस आपला पूर्ण झालेला आहे. यानंतर हे वजा चिन्ह आपण आहे तसं ठेवूयात. आता दुसरा कंस सोडूयात. इथे सुद्धा काय होईल, दोनचा घातांक आठ आहे म्हणून आठ ए घात एचा घन तीन वजा तीन गुणिले दोनचा वर्ग चार ए वर्ग गुणिले बी अधिक तीन दुनी सहा ए बी वर्ग वजा बीचा घातांक तीन. तीन दुनी सहा, सहा ए आहे तसलेलं गुणिले बी म्हणून बीचा वर्ग आपण तर डायरेक्ट लिहिलेला आहे. बरोबर. तर काय होईल इथं आठ एचा घातांक तीन अधिक चार त्रिकम बारा ए वर्ग बी, चार त्रिकम बारा ए वर्ग आहे तसलेला बी आहे तसा लिहिला अधिक सहा ए बी वर्ग अधिक बीचा घातांक तीन वजा काय होईल आठ एचा घातांक तीन आहे तसे येतील वजा चार त्रिकम बारा ए वर्ग बी अधिक सहा ए बी वर्ग वजा बीचा घातांक तीन. तर इथपर्यंत तुम्हाला आता समजलं असेल. आता काय करायचं, आपल्याला हे कंस काढायचं आहे. तर आपण हे काय करूयात, हा हे जे संख्या आहे ते आपण तसेच घेऊयात. काय होईल आठ एचा घातांक तीन अधिक बारा ए वर्ग बी अधिक सहा ए बी वर्ग अधिक बीचा घातांक तीन वजा आठ एचा घातांक तीन. आता इथे काय होईल पहा, इथे वजा चिन्ह आहे, इथे वजा चिन्ह आहे, वजा वजा काय होईल, आपण इथं कंस काढत आहोत म्हणून काय होईल वजा वजा काय होईल इथे अधिक होईल बारा ए वर्ग बी वजा अधिक वजा होईल, एक वजा आणि एक अधिक चिन्ह असेल तर वजा होतं, काय होईल वजा सहा ए बी वर्ग पुन्हा वजा वजा अधिक होईल बीचा घातांक तीन. बरोबर. आता काय करूयात, एकसारखी जी पदे आहेत त्यांना आपण एकत्र लिहूयात. तर जी चल पदे आहेत ते आपण काय करतो आहोत एकत्र घेतो आहोत. मग काय होईल ए आठ एचा घातांक तीन वजा आठ एचा घातांक तीन अधिक बारा ए वर्ग बी अधिक बारा ए वर्ग बी अधिक सहा ए बी वर्ग वजा सहा ए बी वर्ग अधिक बीचा घातांक तीन अधिक बीचा घातांक तीन.
बरोबर काय होईल आता आठ एचा घातांक तीन वजा आठ एचा घातांक तीन म्हणजे हे एकमेकाला निघून जाईल, यांची वजाबाकी होईल ना, म्हणजे शून्य मिळेल. आपण शून्य लिहिलं नाही लिहिलं तरी चालेल. त्यानंतर बारा अधिक बारा इथे काय होईल, यांची बेरीज होईल, बारा अधिक बारा चोवीस ए वर्ग बी. आता इथे सुद्धा काय होईल, अधिक सहा ए वर्ग वजा सहा ए बी वर्ग हे एकमेकाला निघून जातील, सहा वजा सहा ए वजा ए बी वर्ग वजा बी वर्ग म्हणजे इथे सुद्धा शून्य येईल. हा शून्य आपण इथे काही लिहित नाही आहोत. त्यानंतर अधिक बीचा घातांक तीन अधिक बीचा घातांक तीन म्हणजेच काय दोन बीचा घातांक तीन मिळेल. इथे काही नाही याचा अर्थ इथे एक असतो, इथे सुद्धा काही नाही याचा अर्थ एक असतो, म्हणजे हा एक आणि हा एक दोन आणि बीचा घातांक तीन आहे तसा येईल. ज्यावेळेला आपण बेरीज करतो त्यावेळेला आपल्याला घातांकाची जी पदं आहेत ती तशीच मिळतात, गुणाकार करतो त्यावेळेला त्याची थोडी नियम वेगळे आहेत. म्हणून कंसामध्ये दोन ए अधिक बी कंसाचा घातांक तीन वजा दुसऱ्या कंसामध्ये दोन ए वजा बीचा घातांक तीन बरोबर काय मिळेल आपल्याला चोवीस ए वर्ग बी अधिक दोन बीचा घातांक तीन हे आपलं उत्तर आहे. यानंतर दुसरं उदाहरण आहे, पहिल्या कंसामध्ये तीन आर वजा दोन के कंसाचा घातांक तीन अधिक तीन आर अधिक दोन के कंसाचा घातांक तीन. तर इथे आपला ए काय आहे, ए बरोबर तीन आर आणि बी बरोबर काय आहे आपला दोन के. आता इथे सुद्धा काय करावं लागणार आहे आपल्याला, ए अधिक बी कंसाचा घातांक तीन याचं सूत्र लिहायचं आहे, सोबतच ए वजा बी कंसाचा घातांक तीन याचं सुद्धा सूत्र आपण इथे लिहून घेणार आहोत. तर प्रत्येक वेळी उदाहरण सोडत असताना आपण सूत्र ही लिहायचीच आहेत, त्यामुळे काय होतं तर त्या उदाहरणातील किमतीला सूत्रामध्ये ठेवून आपल्याला उदाहरण सोडवण्यातलं थोडं सोपं होतं. आता आपण काय करूया, त्याच्या किमती इथे ठेवूयात. काय होईल, एचा घातांक म्हटलेला आहे, ए आपला काय आहे तीन आर, म्हणून काय करूयात तीन आरचा घन वजा काय होईल, आता आपण इथे वजाचं चिन्ह आहे त्यामुळे आधी आपण काय करत आहोत ए वजा बीचा ए वजा बीचा घन हे सूत्र इथे वापरत आहोत. तीन आरचा घन वजा तीन गुणिले तीन आरचा वर्ग गुणिले दोन के अधिक तीन गुणिले तीन आर गुणिले दोन केचा वर्ग वजा दोन केचा घन. तर आपण ह्या पहिल्या कंसाची इथे उदाहरणात किमती ठेवलेल्या आहेत. वजा सॉरी अधिक, इथे अधिक चिन्ह आपण अधिक चिन्ह घेत आहोत. आता ह्या दुसऱ्या कंसाचं सुद्धा काय करूयात, या उद सूत्रामध्ये किमती ठेवून लिहूयात. इथे सुद्धा काय होईल, तीन आरचा घन अधिक तीन गुणिले तीन आरचा वर्ग गुणिले दोन के अधिक तीन गुणिले तीन आर गुणिले दोन केचा वर्ग अधिक दोन केचा घन.
बरोबर काय होईल आता? आता तीनचा घनपाठ आहे आपल्याला, तीनचा घन काय आहे? सत्तावीस आरचा घातांक तीन होईल वजा तीन गुणिले आता तीनचा वर्ग काय आहे? नऊ आर वर्ग गुणिले दोन के अधिक तीन त्रिक नऊ आर गुणिले दोनचा वर्ग काय आहे? चार के वर्ग वजा दोनचा घन काय आहे? आठ के घन. हा पहिला कंस आपला सोडून झालेला आहे. अधिक आता हा दुसरा कंस सोडूयात. काय होईल? तीनचा घन सत्तावीस आर घन अधिक तीन गुणिले तीनचा वर्ग नऊ आर वर्ग गुणिले दोन के अधिक तीन त्रिक नऊ आर गुणिले चार केचा वर्ग अधिक दोनचा घन काय? आठ के घन बरोबर काय होईल? सत्तावीस आरचा घातांक तीन वजा नऊ नऊ दुनी अठरा, अठरा त्रिक काय येईल? चोपन्न किंवा नऊ त्रिक सत्तावीस, सत्तावीस दुनी चोपन्न असं सुद्धा आपण गुणाकार करू शकतो. चोपन्न आर वर्ग के अधिक नऊ चौक छत्तीस आर के वर्ग वजा आठ के चा घातांक तीन अधिक सत्तावीस आरचा घातांक तीन अधिक नऊ त्रिक सत्तावीस, सत्तावीस दुनी चोपन्न आर वर्ग के अधिक नऊ चौक छत्तीस आर के वर्ग अधिक आठ केचा घातांक तीन बरोबर. आता काय होईल? आता याचा आपण कंस काढूयात. काय होईल? सत्तावीस आरचा घातांक तीन वजा चोपन्न आर वर्ग के अधिक छत्तीस आर के वर्ग वजा आठ केचा घातांक तीन. आता इथे अधिक चिन्ह असल्यामुळे आपण हे अधिक चिन्ह घेऊयात. आता इथे अधिक चिन्ह असल्यामुळे पुढील सुद्धा कंस आपण आहे तसाच लिहिणार आहोत. आता इथे काही चिन्हांची चिन्हांमध्ये बदल होणार नाही, कारण सगळीकडेच अधिक चिन्ह आहे. सत्तावीस आरचा घातांक तीन अधिक चोपन्न आर वर्ग के अधिक छत्तीस आर के वर्ग अधिक आठ आठ केचा घातांक तीन बरोबर काय होईल? आता इथे समान चल असणारी पदे एकत्र लिहूयात. म्हणून काय होईल? सत्तावीस आरचा घातांक तीन अधिक सत्तावीस आरचा घातांक तीन वजा चोपन्न आर वर्ग के अधिक चोपन्न आर वर्ग के अधिक छत्तीस आर के वर्ग अधिक छत्तीस आर के वर्ग वजा आठ केचा घातांक तीन अधिक आठ केचा घातांक तीन बरोबर. आता काय होईल? सत्तावीस आणि सत्तावीस यांची बेरीज होईल. सत्तावीस आणि सत्तावीस किती येतात? तर चोपन्न. आरचा घातांक तीन आहे तसे राहील. आणि इथं वजा चोपन्न आर वर्ग के आहे, इथं अधिक चोपन्न आर वर्ग के आहे, त्यामुळे हे एकमेकांना निघून जातील. अधिक वजा वजा बाकी होईल आणि शून्य मिळेल. ते ते शून्य आपण इथे काही लिहिणार नाही आहोत. त्यानंतर अधिक छत्तीस आणि छत्तीस काय होईल इथे? बहात्तर आर के वर्ग. यानंतर आठ के घन आणि आठ के घन एकमेकांना निघून जातील. इथे वजा चिन्ह आहे तर अधिक चिन्ह आहे, त्यामुळे निघून जातील एकमेकांना. म्हणून दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर काय असेल आपलं? तर चोपन्न आरचा घातांक तीन अधिक बहात्तर आर के वर्ग. तर इथे आपण अधिक आणि वजाची दोन्ही सूत्रे वापरून हे उदाहरण सोडवत आहोत. थोडंसं मोठं होतं हे उदाहरण, पण एकदम सोपं आहे. आपण आहे ते सूत्रात फक्त त्या किमती ठेवत जात आहोत आणि नंतर सोडवत आहोत. यानंतर तिसरं उदाहरण आहे कंसामध्ये चार ए वजा तीन कंसाचा घातांक तीन वजा चार ए अधिक तीन कंसाचा घातांक तीन. तिथे ए बरोबर काय आहे? चार ए आणि बी बरोबर काय आहे? तीन. ते ए अधिक बी कंसाचा घातांक तीन आणि ए वजा बी कंसाचा घातांक तीन ही दोन्ही सूत्रे आपण इथे लिहिलेली आहेत. आता काय करूयात? या किमती या सूत्रामध्ये ठेवूयात आणि उदाहरण सोडवूयात. बरोबर. आता इथे काय होईल? इथे वजा पहिल्या कंसामध्ये वजा चिन्ह आहे, त्यामुळे आपण ते वजाचं सूत्र वापरूयात. काय होईल? चार एचा घातांक तीन वजा तीन गुणिले चार एचा वर्ग गुणिले तीन अधिक तीन गुणिले चार ए गुणिले तीनचा वर्ग वजा तीनचा घन. यानंतर वजा चिन्ह देऊयात, वजा. आता हे अधिकचं आहे म्हणून आपण अधिकचं सूत्र इथे वापरूयात. काय होईल? चार एचा घन अधिक तीन गुणिले चार एचा वर्ग गुणिले तीन अधिक तीन गुणिले चार ए गुणिले तीनचा वर्ग अधिक तीनचा घन बरोबर. तर काय होईल इथे? चारचा वर्ग माहिती आहे आपल्याला, घन माहिती आहे. चारचा घन काय आहे? चौसष्ट. म्हणून चौसष्ट एचा घातांक तीन वजा वजा काय होईल? तीन गुणिले चारचा वर्ग सोळा ए वर्ग गुणिले तीन अधिक चार त्रिकम बारा ए गुणिले तीनचा वर्ग नऊ वजा तीनचा घन सत्तावीस वजा चारचा घन चौसष्ट एचा घातांक तीन अधिक तीन गुणिले चारचा वर्ग सोळा ए वर्ग गुणिले तीन अधिक चार त्रिकम बारा ए गुणिले तीनचा वर्ग नऊ अधिक तीनचा घन सत्तावीस.
बरोबर. आता इथे काय होईल, चौसष्ट एचा घातांक तीन आहे तसं लिहूयात, वजा तीन त्रिक नऊ, सोळा नव्वे एकशे चव्वेचाळीस एचा वर्ग अधिक बारा नव्वे एकशे आठ ए वजा सत्तावीस वजा दुसऱ्या कंसामध्ये चौसष्ट एचा घातांक तीन अधिक इथे सुद्धा तसंच होईल, तीन त्रिक नऊ, सोळा नव्वे एकशे चव्वेचाळीस एचा वर्ग अधिक बारा नव्वे एकशे आठ ए अधिक सत्तावीस. तर काय होईल, तर समान च चले असणारे पदे आपण ते एकत्र लिहूयात. मग काय होईल, चौसष्ट एचा घातांक तीन वजा काय होईल, चौसष्ट एचा घातांक तीन वजा एकशे चव्वेचाळीस ए वर्ग, आता इथे अधिक वजा इथं सुद्धा काय होईल, वजा एकशे चव्वेचाळीस ए वर्ग, त्यानंतर अधिक एकशे आठ ए, आणि ते वजा अधिक वजा होईल, वजा एकशे आठ ए वजा सत्तावीस, इथे सुद्धा काय होईल, वजा अधिक वजा होईल आणि सत्तावीस बरोबर. आता अधिक चौसष्ट ए घन वजा चौसष्ट ए घनला एकमेकांना निघून जातील, अधिक वजा वजा होईल. त्यानंतर वजा एकशे चव्वेचाळीस ए वर्ग आणि वजा एकशे चव्वेचाळीस ए वर्ग दोन्हींना वजा वजा चिन्ह असल्यामुळे यांची बेरीज होईल आणि चिन्ह वजा असेल. एकशे चव्वेचाळीस एकशे चव्वेचाळीस काय होईल, दोनशे अठ्ठ्याऐंशी एचा वर्ग आहे तसा राहील. यानंतर अधिक एकशे आठ ए व वजा एकशे आठ ए एकमेकांना निघून जातील, वजाबाकी होईल यांची, मग आपण शून्य काही तर लिहित नाही आहोत. यानंतर वजा सत्तावीस आणि वजा सत्तावीस यांची बेरीज होईल आणि चिन्ह समानतेचं, त्यामुळे वजा चिन्ह येईल आणि चोपन्न. तर दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर काय मिळालेलं आहे आपल्याला, वजा दोनशे अठ्ठ्याऐंशी ए वर्ग वजा चोपन्न. लक्षात आलं तुमच्या, आपण तिसरा प्रश्न सुद्धा इथं सोडवलेला आहे. यानंतर चौथं उदाहरण आहे, कंसामध्ये पाच एक्स वजा सात वाय कंसाचा घातांक तीन अधिक पाच एक्स अधिक सात वाय कंसाचा घातांक तीन. ए बरोबर काय आपला पाच एक्स आहे आणि बी बरोबर काय आहे, सात वाय आहे. तर ए अधिक बी कंसाचा घातांक तीन, ए वजा बी कंसाचा घातांक तीन हे सूत्र आपण इथे लिहून घेतलेले आहे. आता सूत्रामध्ये किमती ठेवूयात. आता पहिल्या कंसामध्ये वजा आहे त्यामुळे आपण त्या वजाचं सूत्र वापरणार आहोत. काय होईल, ए काय आपला पाच एक्स आहे, म्हणजे पाच एक्सचा घन वजा तीन गुणिले पाच एक्सचा वर्ग गुणिले सात वाय अधिक तीन गुणिले पाच एक्स गुणिले सात वायचा वर्ग वजा सात वायचा घन. आणि तिथं अधिकचं चिन्ह आहे म्हणून आपण त्या अधिक चिन्ह घेऊयात. नंतर दुसऱ्या कंसामध्ये आता इथं अधिकचं चिन्ह आहे त्यामुळे आपण इथं काय करूया, हे अधिकचं सूत्र वापरूया. काय होईल, पाच एक्स कंसाचा घन अधिक तीन गुणिले पाच एक्सचा वर्ग गुणिले सात वाय अधिक तीन गुणिले पाच यक्स गुणिले सात वायचा वर्ग अधिक सात वायचा घन बरोबर काय होईल? पाचचा घन काय आहे तर एकशे पंचवीस, म्हणून एकशे पंचवीस यक्स घन वजा तीन गुणिले पाचचा वर्ग काय आहे पंचवीस यक्स वर्ग गुणिले सात वाय अधिक पाच त्रिक पंधरा यक्स गुणिले सातचा वर्ग काय आहे एकोणपन्नास वाय वर्ग वजा सातचा घन काय आहे तीनशे त्रेचाळीस वायचा घातांक तीन. यानंतर अधिक पुन्हा काय होईल? पाचचा घन काय आहे एकशे पंचवीस यक्स घन अधिक तीन गुणिले पाचचा वर्ग पंचवीस यक्स वर्ग गुणिले सात वाय अधिक पाच त्रिक पंधरा यक्स गुणिले सातचा वर्ग काय आहे एकोणपन्नास वाय वर्ग अधिक सातचा घन काय आहे तीनशे त्रेचाळीस वायचा घातांक तीन बरोबर काय होईल? आता एकशे पंचवीस यक्सचा घातांक तीन आहे तसं राहील वजा पंचवीस त्रिक पंच्याहत्तर आणि पंच्याहत्तर गुणिले सात हा आपण जर गुणाकार केला तर हा गुणाकार किती मिळतो आपल्याला? पाचशे पंचवीस मिळतो. पाचशे पंचवीस यक्स वर्ग वाय अधिक पंधरा गुणिले एकोणपन्नास हा आपण गुणाकार बाजूला करून पाहू शकताय. हा गुणाकार किती मिळतो आपल्याला? सातशे पस्तीस यक्स वाय वर्ग वजा तीनशे त्रेचाळीस वायचा घातांक तीन अधिक एकशे पंचवीस यक्सचा घातांक तीन आहे तसं येईल अधिक इथे सुद्धा तसंच होईल पंचवीस त्रिक पंच्याहत्तर, पंच्याहत्तर गुणिले सात पाचशे पंचवीस मिळतं आपल्याला, पाचशे पंचवीस यक्स वर्ग वाय अधिक पंधरा गुणिले एकोणपन्नास काय मिळेल सातशे पस्तीस यक्स वाय वर्ग अधिक तीनशे त्रेचाळीस वायचा घातांक तीन बरोबर काय होईल? आता याचा कंस आपण ते काढून टाकूयात, म्हणून काय होईल एकशे पंचवीस एक्सचा घातांक तीन वजा पाचशे पंचवीस एक्स वर्ग वाय अधिक सातशे पस्तीस एक्स वाय वर्ग वजा तीनशे त्रेचाळीस वायचा घातांक तीन अधिक एकशे पंचवीस एक्सचा घातांक तीन अधिक पाचशे पंचवीस एक्स वर्ग वाय अधिक सातशे पस्तीस एक्स वाय वर्ग अधिक तीनशे त्रेचाळीस वायचा घातांक तीन. आता इथे समान चले असणारी पदे आपण एकत्र घेऊयात, मग काय होईल एकशे पंचवीस एक्सचा घातांक तीन अधिक एकशे पंचवीस एक्सचा घातांक तीन वजा पाचशे पंचवीस एक्स वर्ग वाय अधिक पाचशे पंचवीस एक्स वर्ग वाय अधिक सातशे पस्तीस एक्स वाय वर्ग अधिक सातशे पस्तीस एक्स वाय वर्ग वजा तीनशे त्रेचाळीस वायचा घातांक तीन अधिक तीनशे त्रेचाळीस वायचा घातांक तीन बरोबर काय होईल आता? ते एकशे पंचवीस अधिक एकशे पंचवीस यांची बेरीज होईल. ही बेरीज किती मिळेल आपल्याला? दोनशे पन्नास. दोनशे पन्नास एक्सचा घातांक तीन. यानंतर वजा पाचशे पंचवीस आणि अधिक पाचशे पंचवीस एकमेकाला निघून जातील, अधिक वजा वजा होईल, शून्य मिळेल. आपण शून्य काही तर लिहिणार नाही आहोत. त्यानंतर अधिक सातशे पस्तीस अधिक सातशे पस्तीस यांची बेरीज आपण करूया. ती बेरीज आपल्याला किती मिळते? एक हजार चारशे सत्तर इतकी मिळते एक्स वाय वर्ग. यानंतर वजा तीनशे त्रेचाळीसला अधिक तीनशे त्रेचाळीस सुद्धा निघून जातात. तर फायनली उत्तर काय मिळाले आपल्याला? दोनशे पन्नास एक्सचा घातांक तीन अधिक एक हजार चारशे सत्तर एक्स वाय वर्ग. तर अशा प्रकारे आपला पाच पॉईंट तीन सोडवून झालेला आहे. आपला सराव संच पूर्ण झालेला आहे. आपल्याला व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा आणि हो, कमेंटसुद्धा नक्की करा. धन्यवाद.